नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर मतदान हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो आणि आज पाचोरा नगर परिषदेची मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. पाचोरा भडगावचे विद्यमान आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांनी कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आप्पासाहेब, मतदानाचा हक्क बजावला आहे.
नाही, मी निश्चितपणे एक अतिशय सुंदर अशी व्यवस्था मतदानाची आहे. मी माझ्या परिवारासह या ठिकाणी आम्ही मतदान केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेला सुद्धा आवाहन करेल की आपण लोकशाहीने दिलेला अधिकार हा बजवावा आणि बिनधास्तपणे, निर्धास्तपणे या ठिकाणी येऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा, अशी आग्रहाची विनंती वजा आव्हान आपल्या माध्यमातून करतो.
आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपल्याकडनं विकासाचा दावा केला जात होता. तुम्ही पाचोराचा विकास केला असं सातत्यानं सांगितलं जात होतं, पण विरोधकांकडनं सातत्यानं तुमच्यावर टीका केली जाते की तुम्ही पाचोराचा विकास केला.
नाही, मला विरोधकांशी काही देणं घेणं नाही. माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेला माहिती आहे की मी काय केलं. माझा केलेला विकास हा जनतेच्या हृदयात आहे, डोळ्याच्या समोर आहे. त्याच्यामुळे विरोधक काय म्हणतायत याबद्दल मला काही देणं घेणं नाही. मला माझ्या जनतेशी देणं घेणं आहे, मला स्वतःशी देणं घेणं आहे. माझा आत्मा सांगतोय, माझं मन सांगतोय, मी केलेलं काम हे जनतेपर्यंत मी 100% पोहोचलेलं आहे.
आज मतदान पार पडणार आहे, उद्या निकाल आहे. विजयाचं गणित कसं असेल?
विजयाचं गणित पाचोरा आणि भडगाव शहरामध्ये आतापर्यंत कधीच एवढं मताधिक्य किंवा एवढे नगरसेवक निवडून आलेले नाहीत. एवढ्या मोठ्या मताधिक्याने पाचोरा आणि भडगाव शहरातले नगरसेवकांसह दोघेही नगराध्यक्ष निवडून येतील आणि या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचा एक इतिहास करतील अशी मला माझ्या दोघंही शहरातल्या जनतेच्या वतीने अपेक्षा आहे.
आपल्यासोबत सुनीताताई आहेत, नगराध्यक्ष पदाच्या त्या उमेदवार आहेत. ताई, मतदान केलेलं आहे, दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीसाठी तुम्ही ही निवडणूक लढतायत, काय?
जनता पाठीशी असल्यावर असं काही वेगळेपण जाणवत नाही. खरं तर मी 2006पासून राजकारणात आहे. 3 टर्म नगरसेवक, नगराध्यक्षसारखे महत्त्वाचे पद ह्या जनतेच्या आशीर्वादाने मिळालेले आहेत. त्याच्यामुळे ह्याही वेळा जनता आप्पांच्या केलेल्या विकासावर विश्वास ठेवतील आणि मला 100% जनता आशीर्वाद देईल आणि 100% विजय हा शिवसेनेचाच असेल.
आपल्यासोबत सुमित पाटील आहेत, पहिल्यांदा ॲज अ उमेदवार म्हणून त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, पहिल्यांदा निवडणूक लढत होतात, काय सांगाल?
खरं तर आमदार किशोरआप्पा पाटील, माझे वडील आमदार किशोरआप्पा पाटील यांनी जो विकास कामांचा धडाका मागच्या 10 वर्षापासून लावला होता, त्या विकास कामांच्या जोरावर मी गेल्या 6 वर्षापासून जो सक्रियपणा मी माझ्या वार्डात असेल किंवा पूर्ण शहरात, तालुक्यात असेल, त्या जनतेतूनच मागणी आली की सुमितने आता निवडणुकीसाठी यावं, जनतेची सेवा करावी. म्हणून जनतेच्या प्रेमामुळे मी या निवडणुकीत सक्रिय झालो आणि उभा राहिलो. मी सगळ्या मतदारांना आवाहन करेल की मतदानाचा आपला हक्क बजवावा आणि आशीर्वादरूपी मतदान हे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना करावं, ही मी सर्व मतदारांना
ताई, काय सांगाल?
हो, माझा मतदानाचा हक्क मी इथे येऊन बजावलेला आहे आणि विश्वास आहे, जो जनतेने आशीर्वाद विकास कामांच्या जोरावर आप्पासाहेबांना हॅट्रिक करून दिला, त्याच पद्धतीने नगरपालिकेत देखील शिवसेनेचाच भगवा पाचोरा आणि भडगाव दोघी ठिकाणी फडकेल.